Hello, good morning everybody. आज आपण Conjunction पाहू. Conjunction म्हणजे जोडणारे. यांना लिंकिंग वर्ड असं पण म्हणतात. याची व्याख्या आपण पूर्वी पण पाहिली होती, आता पुन्हा त्याची रिव्हिजन करू. लिंकिंग वर्ड्स असे शब्द आहेत की are the words that join two or more words or sentences. दोन वाक्य किंवा दोन शब्दांना जोडणारे शब्द. उदाहरणार्थ and, but, because, so, or, etcetera. म्हणजे आणखी बरेच काही शब्द आहेत, ते आपण सगळे एक एक करून बघू. आता हा पहिला शब्द बघा, and. 2 and 3 make 5. म्हणजे 2 आणि 3 याला अँड याने शब्दाने जोडलं. Ram and his brother went to the meeting. Ram आणि त्याचा भाऊ मीटिंगकडे गेले. Monali and her mother can drive a car. Monali आणि तिची आई दोघीही कार चालवू शकतात. Children and teachers will go to picnic. मुलं आणि शिक्षक पिकनिकला जातील. हा शब्द आहे आल्दो. याचा अर्थ आहे जरी, जरी तरी, त्यातला जरी. Although he is poor, he is quite happy. जरी तो गरीब आहे तरी, तरी शब्द नाही आहे यात, पण त्याचा अर्थ तसाच आहे. जरी तो गरीब आहे तरी तो सुखी आहे. He can speak 5 languages fluently although he never went to school. तो 5 भाषा अस्खलित बोलू शकतो जरी तो कधीच शाळेत गेला नाही.
Although you are powerful, you are a cruel. जरी तू शक्तिशाली असला तरी तू दुष्ट आहेस. तू दुष्ट मुलगा आहेस. हा शब्द आहे दो. याचाही अर्थ तसाच आहे, जरी. Though it was new for me, I took it easily. जरी ते माझ्यासाठी नवीन होतं, मी ते सहजतेने केले. Though he is a little boy, he is very intelligent. जरी तो लहान मुलगा आहे, तरी तो खूप बुद्धिमान आहे. Though it is made up of wood, it is very strong. जरी ते लाकडाचे बनलेले आहे, तरी ते खूप मजबूत आहे. ॲज. ॲज शब्दाचा अर्थ होतो जसे, जसे तसे. I did as he told me. त्याने मला जसे सांगितले तसेच मी केले. He works as my assistant. तो माझा मदतनीस म्हणून काम करतो. As a child I have seen great poverty. As a child म्हणजे लहान असतानाच मी खूप गरिबी पाहिली. म्हणजे ॲज या शब्दाचा शब्दशः अर्थ येत नाही. ॲज सून ॲज म्हणजे लगेच आणि नो सुनर याचाही अर्थ लगेच असाच आहे. ॲज सून ॲज या शब्दांनी पण दोन वाक्य जोडली जातात आणि नो सुनरने पण त्याच वाक्यांमध्ये जोडून वाक्य बनवलं जातं. पेपरमध्ये असा प्रश्न येतो की ॲज सून ॲज काढून नो सुनर टाका. As soon as I reached on the bus stand, bus came.
मी बसस्टँडवर पोहोचताच बस आली, म्हणजे लगेच पोहोचताबरोबरच. आता नो सुनर टाकून हे वाक्य करायचं असेल तर इथे पहिल्या वाक्यामध्ये रीच्ड पास्ट टेन्स आहे, त्यासाठी डीड असे वाक्यात घेऊन वाक्य बनवायचं आहे आणि डीड घेतलं की V2चा V1 होतो. No sooner did I reach on the bus stand, bus came. फक्त पहिल्याच वाक्यात बदल झाला आहे. रीच्ड पास्ट टेन्स आहे म्हणून डीड आणि V1 अशी रचना झाली आणि ॲज सून ॲजच्या जागेवर नो सुनर हा शब्द आला. वाक्याचा अर्थ बदलत नाही. As soon as he cut his finger, he cried. जसं त्याचं बोट कापलं तो रडला. No sooner did he cut his finger, he cried. त्याचं बोट कापताच तो रडला. आता इथे डीड घेतला आहे आणि कटचा V1 कटच होतो. कट, कट आणि कट असाच आहे तो शब्द. पुढचं उदाहरण बघा. As soon as she saw a monkey, she shouted. जसं तिने माकडाला पाहिले ती ओरडली. मग इथे no sooner did she see a monkey, she shouted. As well as. As well as याचा अर्थ होतो त्याचप्रमाणे. You are deaf, you are blind. तू बहिरा आहेस, तू आंधळा आहेस. हे दोन वेगळी वेगळी वाक्य आहेत. आता याला ॲज वेल ॲजने जोडलं. You are deaf as well as blind. तू बहिरा आहे त्याचप्रमाणे आंधळाही आहे. You are poet, you are writer. तू कवी आहेस, तू लेखक आहेस. You are poet as well as writer. तू कवी आहे त्याचप्रमाणे लेखकही आहे.
He has a bike as well as a car. त्याच्याजवळ बाईक आहे, त्याचप्रमाणे त्याच्याजवळ कारही आहे. Because. बिकॉजचा अर्थ होतो कारण. Yesterday I was absent because I was ill. काल मी अबसेंट होतो कारण मी आजारी होतो. I didn't come because there was rain. मी आलो नाही कारण पाऊस होता. He became a doctor because he has money. तो डॉक्टर बनला कारण त्याच्याजवळ पैसा आहे. या वाक्यांचा सराव नेहमी नेहमी वाचल्यानेच होईल, म्हणून नेहमी नेहमी वाचत राहा आणि सराव करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. Good bye.